गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञान विना न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तया चला वंदू गुरुराया. आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे जुन्या आठवणींना उजाळा देत घोडेगाव महिला मैत्री संघाच्या वतीने शाळेसाठी गरज असलेले शोकेसचे कपाट भेटवस्तू म्हणून देऊन एक अभिनव उपक्रम राबवत गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी रंजनाताई वाघ, घोडेगावचे लोकनियुक्त सरपंच क्रांती गाडवे, घोडेगाव पोलीस स्टेशन महिला दक्षता समितीच्या अध्यक्षा रत्नाताई गाडे, शरद सहकारी बँकेचे विद्यमान संचालिका रुपाली झोडगे, अनुसया उन्नती केंद्र आंबेगावच्या संचालिका ज्योती घोडेकर, ॲडव्होकेट गायत्री काळे, डॉक्टर माणिक पोखरकर, माधव करपे, शुभांगी बेलापूरकर, अंजली आंधळे, शोभा सोमवंशी, वैशाली गांधी, मुख्याध्यापक अलका चासकर, उपशिक्षक राजाराम काथेर, ललिता शेळके, नंदा काठे, सुनीता काठे आदीसह शाळेतील चिमुकले विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी शाळेच्या वतीने घोडेगाव महिला मैत्री ग्रुपच्या गुलाब पुष्प देऊन व पेन देऊन सन्मान करण्यात आला. याच बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज शाळेत छानपैकी छोटासा कार्यक्रम अरेंज केला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित अस- असलेल्या सर्व मैत्री मैत्री ग्रुपच्या माझ्या मैत्रिणी, उपस्थित सर्व शिक्षकवृंद, पत्रकार मोहसिनजी काठेवाडी आणि तुम्ही सर्वजण विद्यार्थी. गुरुपौर्णिमेची गोष्ट तर सरांनी सांगितली, बरोबर आहे. मग गुरुपौर्णिमा साजरी करण्यामागं उद्देश काय असतो? गुरुची कृतज्ञता व्यक्त करणे, गुरुला काहीतरी अर्पण करणे. शिक्षक तुम्हाला शिकवतात, मग त्या बदल्यात आपण शिक्षकांना काय देतो? फुल देतो. फक्त वर्षातनं एकदा फुल दिलं की संपला विषय. फुल देतो आपण. आजच्या उद्या उद्या गुरुपौर्णिमा आहे, पण उद्या तुम्हाला सुट्टी आहे म्हणून आपण आज कार्यक्रम घेतलेला आहे. तर आमच्या मैत्रिणींना सर्वांना असंच मनात आलं, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आज यावर्षी शाळेचा एक आनंदोत्सव आहे, कारण यावर्षी शाळेची पटसंख्या सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि याच्या मागचं खरं श्रेय आहे या शिक्षकांचं. शिक्षक चांगले असतील तर शाळा चांगली घडते आणि शाळा चांगली असली की विद्यार्थी चांगले घडतात आणि बरोबरच गाव चांगलं घडतं. ब- ही एक चेन आहे शिक्षणाची. तर त्याच पद्धतीनं ही शाळा अगदी चांगल्या पद्धतीनं काम करत असताना या शिक्षकांचं खरंच कौतुक आहे, कारण जिल्हा परिषद शाळा म्हणलं की भौतिक सुविधा कमी असतात पण विद्यार्थ्यांना घडवायचं असतं. पण त्याच्यावर मात करून शिक्षक आज बा- बाकीच्या गोष्टी एक काय म्हणतात लिखाण काम असतं त्यांना, त्यांना वरती सगळ्या गोष्टी पुरवायच्या असतात, सांगायच्या असतात, सगळं सगळी माहिती द्यायची असते.
हे इंटरनेटचं कनेक्शन नसलं तरी ऑनलाईन सगळी माहिती भरायची असते आणि त्या पुन्हा त्यातल्या त्यात इतर सर्वेक्षण असतात, इतर शासकीय कामं असतात आणि विद्यार्थी घडवायचा असतो. विद्यार्थी घडवायचा म्हणजे फक्त एक विद्यार्थी नसतो, वर्गात आलेली वेगवेगळ्या समाजातनं आलेली, वेगवेगळ्या घरातनं आलेली, वेगवेगळ्या सामाजिक स्थितीतनं आलेली एक सर्व विद्यार्थी आणि त्यांना एकत्र पद्धतीनं घेऊन शिकवणं खरंच अवघड आहे. श्वेताची मुलगी काय चाललंय थांब जरा. तर या अशा विद्यार्थ्यांना घडवणं खरंच शिक्षकाचं एक कसब असतं. आणि जिल्हा परिषद शाळेत भौतिक सुविधेची कमतरता असताना सुद्धा हे शिक्षक अगदी कष्टाची पराकाष्ठा करून विद्यार्थ्यांना घडवतात. घोडेगावचा एक इतिहास आहे. घोडेगावातनं खूप चांगल्या चांगल्या व्यक्ती घडल्या गेल्या आहेत. प्रशासकीय अधिकारी असोत किंवा राजकारणी असो, याच मराठी शाळेतनं घडले गेलेले आहेत. गेल्या वेळेस आपला बक्षीस समारंभ झाला इथं खाली, आठवतंय ना? त्यावेळेस एपीआय माने आले होते. मानेंनी पण काय सांगितलं की जिल्हा परिषद शाळेतनं जे घडले ते समाजात काहीतरी करतायत आता, बरोबर आहे ना? काय हा नुसतं हो उपक्रम हाती घेतला आणि एक छोटीशी भेट शाळेला देऊ केली. आणि कातेरे सर असो किंवा त्यांचे सर्व शिक्षक वृंद असो, सर्वांनीच ती भेट आनंदाने स्वीकारली. भेट देण्यामागे उद्देश एकच होता की घोडेगावला शा घोडेगावच्या शाळेला जरी आज आम्ही सगळ्याजणी बाहेरून लग्न करून इथं आलेलो आहे, गावातलं कोणी नाहीये, आम्ही या शाळेतलं शिकलेले नाहीये, पण आमच्या घरातले आमचे पती असो, आमचे दीर असो, आमचे सासरे असो, ते या शाळेत शिकलेले आहेत. म्हणून एक गुरुदक्षिणा द्यायची म्हणून हा एक छोटासा उपक्रम आमच्या मैत्रिणींच्या लक्षात आला.
गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमचे सर खूप छान छान गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त सांगतायत, तर त्यामुळे त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि आभार की असे छान शिक्षक गुरुवर्य तुम्हाला मिळालेले आहेत. खरं तर मी आत्ता इथून जेव्हा खालून आले तेव्हा तुमची काही मुलं शाळेतलं पाणी काढताना मला दिसली की ते काढत होते. आता मला माझ्या लहानपणीची माझी शाळा आठवली, कारण मी पण जिल्हा परिषद शाळेत शिकलेली आहे. आत्ताच्या काळात तुम्हाला सगळ्यांना फरशी आहे, बसायला आहे. आमच्या वेळेला मात्र शेणाने सारवलेले वर्ग असायचे. आता तुम्ही गावाला राहताय म्हणून तुम्हाला शेण हा प्रकार माहिती आहे, गाई गुरं आहे सगळ्यांच्या घरी, बरोबर आहे? हं? तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्या गावात शेण गोळा करायला जायचो तुमच्या एवढे छोटे छोटे असताना, आणि शेण गोळा करून आणायचं, वर्ग सारवायचा, आणि मग आम्ही तो वर्ग स्वच्छ करून सगळा कोरडा झाला की मग आम्ही आमची बसकर असायची आमच्याबरोबर. तुम्हाला आता बेंच आहेत का नाही मला माहीत नाही, पण आम्हाला हां आम्हाला बसकर असायचं, घरून एखादं पोतं घेऊन जायचं आणि त्याच्यावर बसायचं. तर अशा पद्धतीचे हे मला दिवस माझे शाळेतले, जिल्हा परिषदच्या शाळेतले, पुण्यातले, पुण्यात होते मी, तिथले मला हे आठवले, तुमचं हे बालपण आठवलं. आणि आज त्यानिमित्ताने मी खूप वर्षांनी, म्हणजे माझी शाळा मी चौथीमध्ये सोडली जिल्हा परिषदची, नंतर पुढच्या शाळेत गेले, तर ती शाळा मात्र मला आज या निमित्ताने आठवली आणि खूप छान वाटलं. माझे त्यावेळेचे जे शिक्षक आहेत त्या बाई मला अजूनही आठवतात. दोन बाई होत्या आम्हाला, दोनच होत्या अख्ख्या शाळेमध्ये, दोन बाई होत्या, पण खूप छान घ्यायच्या सगळं, खूप छान शिकवायच्या. आणि मला असं वाटतंय की आज जसे तुम्ही सगळे ऐकताय, तुमच्या शिक्षकांचं सगळ्यांचं गुरुचं ऐकताय, तसंच करून ऐकून जर पुढे गेलात तर मला वाटतं हे शिक्षक तुम्हाला आज, आता मी किती वर्षाची आहे, खूप शिकले मी नंतर, आणि आता आहेत, आजही मला त्या बाई आठवत आहेत, बरोबर आहे, तुमच्या वयाच्या असताना. तर आजही हे सगळे शिक्षक तुम्हाला नक्की आठवतील.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. उद्या गुरुपौर्णिमा आहे, बरोबर ना? हं? आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळ्या घोडेगाव मैत्री संघाच्या तुम्हाला काहीतरी भेट देण्यासाठी इथे आलेलो आहे, बरोबर ना? आणि म्हणून तुम्हाला सरांनी इथे बसवलंय. हं? छान पाऊस पडतोय बाहेर, थंडी पण आहे. हं? गुरुबद्दल सरांनी आता खूप छान गोष्ट तुम्हाला सांगितली. सगळ्यात पहिला गुरु असते ती आपली आई. आपल्याला बोलायला शिकवते, आपल्याला हात धरून चालायला शिकवते. शाळेत तर आपण शिक्षण घेतोच, पण घरी पाठीवर सुद्धा हात धरून शिकवते ना आई, बरोबर ना? शिकवले ना तुमच्या आईनी? सगळ्यात पहिली गुरु कोण? आई. आणि त्यानंतर आपले शाळेतले शिक्षक. हे जे तुमचे शिक्षक आहेत ना, एवढंच सांगेन, शिक्षकांचं सगळं ऐका. कारण मी सुद्धा एक आई आहे, मलाही दोन मुलं आहेत. दोन मुलांना सांभाळता सांभाळता आमच्या नाकी नऊ येते, बरोबर? पण तुम्ही एवढे सगळेजण आहात, एका वर्गामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नासच्या पुढे मुलं असतील. हम्म? एवढ्या सगळ्यांना अगदी स्वतःच्या मनाचा हिय्या करून शांत बसायला सांगायचं. हम्म? मगाशी पण सर गोष्ट सांगत होते, तुम्ही गडबड करायला लागलात, सरांनी मध्येच मेरा भारत महान म्हटले, बरोबर? ते का म्हटले? तुम्ही सगळ्यांनी शांत बसावं म्हणून. घरी असतं तर काय केलं असतं? काय केलं असतं? आईने काय केलं असतं घरी? धपाटा घातला असता, बरोबर? घातला असता ना? सरांनी मारलं तुम्हाला? नाही मारलं. बाई मारतात? नाही मारत. ते किती सहन करतात की नाही? तुमचा आरडाओरडा धिंगाणा किती सहन करतात, आणि तुम्ही काय करता? ऐकत नाही त्यांचं, बडबड करता. हम्म? तर गुरुपौर्णिमेनिमित्त मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की शिक्षकांचं ऐका, गुरूंना आदर द्या.